नीट नीट कर जरा वाईस, थोडस खाली बघ.
हा.
ही गवात असंच ठेवलंय का? काढ किती. असं जरा वाईस शहाण्यासारखं काम करायला शिक. हा, आपल्याला भरपूर पैसे कमवायचे ते. हा, त्यासाठी कष्ट करावं लागेल का नाही सांग बरं? हा, आणि जरा काम धंदा केला, चार पैसे आलं तरच समाजात किंमत बी मिळते बघ.
ए बास कर मम्मी, मला नाही करायचं, मी चाललो.
अरे कुठं चालला तू? बर थांब जरा, तेवढे मोटार तरी चालू करून ये की.
हा ठीक आहे, जातो.
जा. काय ही पोरग काम सुद्धा करत नाही.
काय का बरं आहे का?
होय हाय की. इकडं कुठं?
खाली चाललो जरा फेरफटका मारून यावा म्हणून.
होय.
एकटेच खुरपतात काय?
नाही, पोरग गेलंय की इथं, येईल माघारी. खुरपू लागतंय की मला ते बी.
एवढा मोठा मुलगा झाला तुमचा.
होय होय.
अहो मी आतापर्यंत बघितलंच नव्हतं त्याला. चला मग अक्का, येऊ का?
हा या या. काय झालं हो भाऊ? रंजा, ए रंजा, रंजा, ओ भाऊ, ओ भाऊ, काय झालं तुम्हाला? रंजा, अरे बघ की.
काका, काका, काका,
काय झालं त्यांना बघ की अरे. ओ भाऊ, ए थांब, फोन कर, फोन कर डॉक्टरला. ओ भाऊ, भाऊ, काय झालं?
हॅलो हॅलो, हा डॉक्टर.
काय होतं मामा? बरं आहे? हो बरं आहे. चक्कर आली. तर मामांचा कसा आहे, बीपी कमी झालाय. त्यांना मी काही थोड्या गोळ्या लिहून देतो, तेवढ्या गोळ्या घ्या.
हा ठीक आहे, चालेल.
मीठ साखर पाणी पिऊ दे त्यांना भरपूर.
हा ठीक आहे.
आणि एवढ्या गोळ्या घ्या, बघूया.
300 रुपये झाले.
300 रुपये
300.
केलेत बघा. काका, डॉक्टर आता आपल्याला जा म्हणलेत, चला आपण जाऊया. हळू काका, हळू. पाणी घेऊन आलो. उठा काका जरा. थोडं पाणी प्या. झोप झोप. बरं वाटतं तुम्हाला? निघतो आता मी.
तू काय करतोयस इकडे?
हळू बोल.
मी का हळू बोलू? अरे मला हात लावण्याची हिंमत कशी झाली रे तुझी?
तू मुलगी म्हणून तुला सोडतोय, तुला हात लावण्यात ना मला काडीचा हिरास नाही. सोड.
बाबा थांबा, बाबा बसा पाठीसारखं. काय झालं बाबा तुम्हाला?
शेतात काम करत असताना चक्कर आली. बरं झालं रणजित होता म्हणून त्याने दवाखान्यात नेऊन आणलं.
बर, आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता बरं आहे.
ठीक आहे, तुम्ही आराम करा, मी आलेच. झोपा. सरका खाली.
अरे देवा, मी हे काय केलं? ऐकून तरी घ्यायला पाहिजे होतं मी ऍटलिस्ट त्याचं. खूप मोठी चूक झाली माझ्याकडून.
भैया साहेब, आज काय काम नाही वाटतं.
आज काय काम नाही रे आपल्याला, सगळी निवांत आहे आज आपण.
भैयासाहेब, असं वाटत नाही का हो तुम्हाला आज वातावरण बदललंय?
मासा गळाला लागलाय वाटतं.
अरे तो मासा लय आवडला रे आपल्याला.
पहला पहला प्यार है, पहली पहली बार है, पहला पहला प्यार है, पहली पहली बार है.
आणायचं उचलून तिला.
ए मंग्या, प्रेम आहे माझं ते, होणारी वहिनी आहे तुमची ती.
वाव वहिनी.
हो वहिनीच.
भैया साहेब कोणीकडं?
मी आलोच, थांबा तुम्ही.
दादा, हे प्रिस्क्रिप्शन आहे, त्यातल्या गोळ्या द्या.
10 ml सकाळ संध्याकाळ, आणि जेवण करून एक एक गोळी.
चालेल, ठीक आहे. हे धरा.
हो.
दादा, एक क्रोसिनची गोळी द्या ना. अरे, तुम्ही इथे काय करताय? तब्येत ठीक आहे ना तुमची?
हो, माझी नाही, ते बाबांची तब्येत खराब होती ना त्यामुळे.
बर. काय झालं काका? जास्त सिरियस आहेत का?
काही नाही, थोडा बीपी लो झाला होता.
आणि काही गरज लागली ना कधी पण सांगा मला.
Thank you so much. तुम्ही एवढं बोललात तेच खूप झालं. येते मी.
अहो नको, सोडतो तुम्हाला मी.
अहो नको, जाते मी.
ठीक आहे, जावा. बाबांची काळजी घ्या आणि तुमची पण काळजी घ्या.
हम्म.
भैया साहेब किती वेळ झाला गेलेत, अजून आले नाही.
ते तर कुठे तर रंगले असतील.
अरे ती तर तीच मुलगी होती जे बेधडक बोलली होती साहेबांना.
हा, ते तर लय डेंजर आहे.
असणारच ना, आदिराजची होणारी बायको आहे ती.
भैयासाहेब, पार्टी तर आता पाहिजेच.
हा पाहिजे पाहिजे.
देणार रे, नक्की देणार.
राजा को रानी से प्यार हो गया, नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल.
राजा को रानी से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए.